हाय फ्रेंड्स, मी आहे रुचा जंगले आणि रुचा रेसिपी चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण Rucha recipe चॅनलवरती बनवणार आहोत महाराष्ट्रातील most famous recipe puran poli with Katachi amti आणि त्यासोबत आंब्याचा रस. जास्त वेळ न घेता आपण लगेच बनवायला सुरू करूया. चला, पुरणपोळीचं पीठ मळण्यासाठी आपल्याला दोन कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि गव्हाचं पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. एक कप मैदा घ्यायचा आहे, मैद्याला सुद्धा चाळून घ्यायचं आहे. मी एक लहान आणि एक मोठ्या बाउलने मी पिठाला मेजर करून घेतला आहे, तुम्ही पाहू शकता. पाव चमच हळद घालायची, थोडंसं मीठ, छोटे दोन चमच तेल घालायचं, नॉर्मल तेल आहे. पिठाला एकत्र करून घ्यायचं. हलक्या हाताने पिठाला एकत्र करून घेतलं की त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं. पाणी घालून एकत्र करून घ्यायचं पिठाला या पद्धतीने. पुरणपोळीचं पीठ हे गव्हाच्या पिठापेक्षा जरा जास्त पातळ असतं आणि स्ट्रेचेबलपणा असतो पिठामध्ये आणि सॉफ्टसुद्धा खूप जास्त असतं. सॉफ्टनेस आणि स्ट्रेचेबलपणा येण्यासाठी आपल्याला पिठाला जास्त मळावं लागतं, निदान सात ते आठ मिनटं. मी सात ते आठ मिनटं लगातार पीठ मळून घेतलं आहे. थोडंसं तेल लावून परत एकदा तीन ते चार मिनटं पिठाला मळून घ्यायचं. पीठ तुम्ही जेवढं जास्त मळून घेताल तेवढं पीठ सॉफ्ट बनेल आणि स्ट्रेचेबल पण बनेल. पीठ जोपर्यंत सॉफ्ट आणि स्ट्रेची होत नाही तोपर्यंत पिठाला मळून घ्यायचं, जेणेकरून काय होतं, जे आपण पुरणपोळी लाटतो ती फुटत नाही. तुम्ही बघू शकतात पीठ खूप छान मळून झालेलं आहे, सॉफ्ट झालेलं आहे, तुम्ही पाहू शकतात, आणि पातळही आहे आणि स्ट्रेचेबल पण. पीठ ह्या पद्धतीने तयार झाल्यावरती पिठाला रेस्ट करणं खूप महत्त्वाचं असतं. दोन तास तरी डोला रेस्ट करायला ठेवा. रेस्टिंगने होतं काय तर डो आपला परफेक्ट तयार होतो आणि जेव्हा आपण पुरणपोळीला आकार देताल तेव्हा इझिली आकार देता येईल आणि पुरणपोळी लाटत असताना पुरणपोळी फुटणार नाही आणि अजून जास्त सॉफ्ट होईल.
ह्या पिठाला रेस्ट करण्याआधी मी बाउलला तेल लावून घेतलं. तेलाचं प्रमाण थोडंसं जास्तच घ्यावं लागेल आणि त्यानंतर ना पीठ ठेवलं बाउलमध्ये आणि वरतूनसुद्धा तेल लावून घ्यायचं आहे. तेलाचं प्रमाण थोडंसं जास्तच ठेवा. पिठाला झाकून दोन तास आपण रेस्ट करायला ठेवत आहेत, तोपर्यंत आपण पुरण बनवायला घेऊ. जसं की हरभऱ्याची डाळ आणि गुळापासून हे पुरण बनवलं जातं आणि त्यासोबत सर्व केलं जातं Katachi amti. ती पण कशी बनवायची ते लगेच बनवायला घेऊ. तर सगळ्यात आधी आपण इथे दोन वाटी म्हणजे मी छोट्या दोन वाट्या इथे चणाची डाळ घेतलेली आहे, म्हणजेच हरभऱ्याची डाळ. आता ह्या डाळीला आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. जोपर्यंत पाणी क्लिअर होत नाही तोपर्यंत आपल्याला चणा डाळीला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. मी डाळीला स्वच्छ धुवून घेते. डाळीला इथे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता ह्या डाळीमध्ये मी थोडंसं पाणी घातलं आहे, म्हणजे अर्धा ग्लास मी पाणी घातलं आहे. आता आपण घालूया पाव चमच हळद, त्याचबरोबर थोडंसं मीठ घालायचं आणि एक चमच तेल घालायचं. तेल हे नॉर्मलच घेतलेलं आहे. हलक्या हाताने मिक्स करून घेऊ. त्यानंतर ना आता आपल्याला एक कुकर घ्यायचं आहे. कुकरमध्ये ही डाळ घालायची. मी दोन वाटी इथे मी चणा डाळ वापरली आहे, तर मी तीन ग्लास पाणी घालणार आहे. तर अर्धा ग्लास मी आधीच पाणी घातलं होतं, तर आता मी अजून अडीच ग्लास पाणी घालणार आहे. तीन ग्लास पाणी घातल्यानंतर ना आता गॅस ऑन करायचा आणि कुकर गॅसवर ठेवायचं. आता फुल आचेवरती आपल्याला डाळीला खळखळून उकळी येऊ द्यायची आहे. डाळीला खळखळ उकळी आलेली आहे. आता गॅस मीडियम करायचा आणि कुकरचं झाकण लावायचं आणि सात ते आठ आपल्याला शिट्या करून घ्यायच्यात. सात ते आठ शिट्या यासाठी की आधी आपण डाळ भिजू लावली नाही आहे म्हणून जास्त वेळ लागेल आपल्याला डाळ शिजवण्यासाठी. डाळ आधी आपण भिजून लावली असती तर तीन ते चार शिट्यामध्ये डाळ आपली चांगली शिजली असती. तर सात ते आठ शिट्ट्या झालेल्या आहेत. आता डाळ शिजली का नाही ते पाहू. दिसताच दिसत आहे की डाळ एकदम परफेक्ट शिजलेली आहे. तर ही तुम्हाला मी दाखवते. हे बघा, डाळ एकदम परफेक्ट शिजून झालेली आहे. आता डाळ शिजून झाली आहे. आता काय करायचं, एक बाउल घ्यायचा आणि त्यावरती एक चाळणी ठेवायची आणि ही जी डाळ आहे ती आपल्याला चाळून घ्यायची आहे. जे काही खाली जे पाणी राहील त्याचा आपण Katachi amti बनवणार आहोत.
त्या पाणीला कट म्हणतात, म्हणून आपण Katachi amti म्हण म्हणलं जातं. थोडीशी डाळ का काढून घेऊ आपण एका वाटीमध्ये, मॅश करून घेऊ. मॅश केल्याने जे आमटी असते त्याला थिकनेसपणा येतो. ही डाळ आपण खाली जे पाणी आहे त्यामध्ये घालू या पद्धतीने. हे जी पुरणाची डाळ आहे ती आता मी एका कढईमध्ये काढून घेते. कढईमध्ये यासाठी काढून घेत आहे की आपल्याला यामध्ये अजून गूळ घालायचा आहे आणि परत एकदा शिजून घ्यायची आहे. पुरणासाठी डाळ घेतली होती ती आता आपण साईडला ठेवूया. तर आता ही बाकीची जी डाळ आहे ती आपण एकत्र करून घेऊ आमटीच्या डाळीमध्ये. आमटीची डाळ आता एकत्र करून घेतली आहे. आता यामध्ये मी अजून अख्खी जी डाळ आहे आपण पुरणासाठी ठेवली होती त्यामधली अजून थोडीशी सपक डाळ मी काढून घेतली आहे आमटीसाठी. अख्खी अख्खी डाळ आमटीमध्ये खूप छान लागते, त्यासाठी आमटीची डाळ आपण आता जरा वेळ साईडला ठेवू. आता आपण पुरण बनवायला घेऊ. तर पुरण बनवण्यासाठी आपण एका पॅनमध्ये आधीच डाळ काढून घेतली होती. आता त्यामध्ये घालूया आपण गूळ. गूळ तुम्ही कमी जास्त करू शकतात आपल्या आवडीनुसार, म्हणजे कोणाकोणाला गोड आवडतं तर कोणाकोणाला सपक आवडतं, तर त्यानुसार तुम्ही ॲडजस्ट करू शकतात गुळाला. आमच्या घरी puran poli ही गोड आवडती, त्यामुळे मी गुळाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवलं आहे, तर तुम्ही कमी जास्त करू शकता. किंवा ज्या वाटीने तुम्ही डाळ घेतली आहे हरभऱ्याची त्याच वाटीने तुम्ही गूळही घ्या, म्हणजे गुळाचं आणि डाळीचं प्रमाण एकसारखं असलं ना तर आपलं जे पुरण आहे ते एकदम परफेक्ट बनेल. चमचने हलवत हलवत गुळाला आणि डाळीला एकसाथ शिजून घ्यायचं आहे. गॅसची आच आपल्याला मीडियम ठेवायची आहे. कंटिन्युअसली आपल्याला हलवत शिजून घ्यायचं आहे. खाली चिटकू नये याचीसुद्धा काळजी घ्यायची आहे, म्हणून आपल्याला कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे. पुरण शिजलं का नाही हे कसं चेक करायचं ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. तर या पुरणामध्ये एक चम्मच ठेवायचा. चम्मच जर एका जागी स्थिर राहत असेल तर समजायचं की आपली डाळ बनून तयार आहे, म्हणजेच आपलं पुरण तयार आहे. आता आणि ही डाळ शिजण्यासाठी गुळासोबत आपल्याला सात ते आठ मिनटं आपल्याला कंटिन्युअसली चम्मचने हलवत डाळ एकत्र करून घ्यायची आहे, म्हणजे शिजून घ्यायची आहे. त्यानंतर घालायचं इलायची आणि जायफळचं पावडर, एकत्र करून घेऊ. गुळासोबत डाळ शिजवायला सात ते आठ मिनटं लागतातच. आता ही डाळ आपली शिजून झालेली आहे. आता आपण पुरण गाळायला घेऊ.
आपल्याला गरम गरमच पुरण गाळायला घ्यायचं आहे. आता एक बाउल घ्यायचं आहे, त्यावरती चाळणी ठेवायची आहे पुरण गाळण्यासाठी. गरम गरम पुरण आपण यासाठी बारीक करून घेतो की नंतर न कडक झाल्यावरती लवकर ग-, गाळत नाही चाळणीतून, त्यामुळे आपल्याला गरम गरमच गाळून घ्यायचं आहे, म्हणजेच बारीक करून घ्यायचं आहे. तर मी इथे सगळं पुरण हे बारीक करून घेते. तुम्ही बघू शकतात मी याप्रमाणे मी सगळं पुरण बारीक करून घेते. बाकीचं पुरण मी झाकून ठेवते, म्हणजे ते गरम राहावं म्हणून. बाकीचं आपण गाळून घेऊया. इथे सगळं पुरण मी इथे चाळून घेतलं आहे, म्हणजेच बारीक करून घेतलंय. चाळणीच्या खाली जे लागलेलं आहे पुरण ते सुद्धा काढून घेऊ. आता ह्या पुरणाला आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. मी दाखवते त्याप्रमाणे तुम्ही एकत्र करून घ्या. आता आपल्या हातानेच आपल्याला गुळाला आणि, अ, चणाच्या डाळीला एकत्र करून घ्यायचं आहे, म्हणजेच मिक्स करून घ्यायचं आहे याप्रमाणे. तुम्ही बघू शकतात आपलं पुरण एकदम परफेक्ट रेडी आहे. आता हे पुरण आपण साईडला ठेवूया. तर एक बाउल घ्यायचं आहे. आता या बाउलमध्ये आपण पुरण ठेवूया. जोपर्यंत आपण, अ, पुरणपोळी लाटायला घेत नाही तोपर्यंत हे पुरण आपण झाकून ठेवू. तोपर्यंत आपण Katachi amti बनवायला घेऊ. तर Katachi amti बनवण्यासाठी आपण आधी मसाला तयार करून घेऊ. मसाला बनवण्यासाठी एक लोखंडाची कढई किंवा तवा घ्या. त्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. एक मी उभा कांदा का कापून घेतला आहे आणि तोच मी फ्राय करून घेते आहे. म्हणजेच आपल्याला तेल अजिबात वापरायचं नाही आहे. तसंच छान भाजून घ्यायचं आहे कलर चेंज होईपर्यंत. तुम्ही बघू शकतात की कलर चेंज झालेला आहे कांद्याचा, डार्क कलर झालेला आहे. आता काढून घेऊया एका प्लेटीमध्ये. आता कांदा भाजून झाल्यानंतर ना आपल्याला लसूण, अद्रक आणि मिरच्या आपल्याला, अ, भाजून घ्यायच्यात. जसा आपण कांदा भाजून घेतलाय त्याचप्रमाणे आपल्याला का अद्रक, लसूण आणि मिरच्यासुद्धा भाजून घ्यायच्यात कलर चेंज होईपर्यंत. त्यांचा हलका कलर चेंज झाला की आपण काढून घेऊया. काढून घेऊ. त्याचबरोबर आपल्याला खोबरं घ्यायचं आहे. खोबऱ्याची जी अर्धी वाटी असते त्यामधनं मी पाव वाटी, अ, खोबरे घेतले खिसून. त्याला पण कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आपण ह्या सगळ्या मसाल्यामध्ये आपण तेलाचा वापर अजिबात केलेला नाही आहे.
खोबरंसुद्धा छान भाजून झालं आहे. आता आपण जिरे घालूया, त्याचबरोबर धने घालायचेत, लोंगा घालायच्यात पाच सहा, मिरे घालायचे आहेत पाच सहा, थोडीशी जा दालचिनी, मोठी इलायची, हिरवी इलायची दोन, तेजपत्ता घालायचा आहे. दीड तेजपत्ता मी असं बारीक करून घातला आहे. आता खमंग जोपर्यंत वास येत नाही ह्या मसाल्यांचा तोपर्यंत आपल्याला मसाले छान भाजून घ्यायचे आहेत आणि हे मसाले आपल्याला एकदम मी कमी गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. मसाले भाजून झाल्यानंतर ना काढून घ्यायचे. आता शेवटी आपल्याला खसखस घ्यायची आहे एक चम्मच. खसखसला सुद्धा आपल्याला कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. कमी आचेवरतीच आपल्याला हे मसाले सगळे भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकतात कलर चेंज झालेला आहे खसखसचा. काढून घेऊ, गॅस बंद करूया. आता हे जे भाजलेले मसाले आहेत हे आधी आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. मसाले थंड झालेत. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळे मसाले घालू. आता शेवटी आपण कोथिंबीर घालू. आता या मसाल्यामध्ये लागेल तसं पाणी घालून आपण पेस्ट बनवून घेऊ, पण लक्षात राहू द्या की पाणी जास्त पण नाही घालायचं, जेवढं लागेल तेवढेच घाला. आता आपला मसाला पण वाटलाय. आता आपण आमटीला फोडणी देऊया. तर Katachi amti बनवण्यासाठी एक हंडी घेतली आहे, त्यामध्ये तेल घालू. तेल जरा जास्तच वापरा आमटीला, जेवढं तेल जास्त असेल आमटीला तेवढीच चव जास्त असते. त्यानंतर लसूण घालायचा सोलून, कढीपत्ता घालायचा फ्रेश आणि गॅस एकदम कमी करून आपल्याला लाल तिखट घालायची आहे, जेणेकरून जी लाल तिखट आहे ती करपणार नाही आणि ठसका लागणार नाही. त्यानंतर ना आपण केलेला मसाला घालूया. आता हे मसाला आपण तेलामध्ये छान फ्राय करून घेऊया. झाकण ठेवू. अगदी एक मिनटं आपल्याला हे झाकण ठेवून शिजू द्यायचा आहे मसाला. एक मिनटं झाला की वरती तुम्ही बघू शकतात जे मसाला आहे त्यावरती तेल सुटायला लागेल. त्यानंतर ना हळद घालायची आहे पाव चम्मच, चवीनुसार मीठ घालायचं, टमाटर घालू. त्यानंतर ना मिक्स करून घ्यायचे सगळा मसाला. एकत्र करून झाल्याच्या नंतर ना जे आपण डाळ काढून ठेवली होती आमटीसाठी ती घालूया.
आता आमटी तुम्हाला किती पातळ पाहिजे आणि किती घट्ट पाहिजे हे तुमच्यावर डिपेंड आहे. तर तुम्हाला पातळ पाहिजे असेल तर तुम्ही यामध्ये पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्तच ठेवा आणि आमटी कशी जरा पातळ छान लागते. आता या आमटीला खळखळून उकळी येऊ द्यायची आहे. तुम्ही बघू शकतात आमटीला खळखळून उकळी आलेली आहे. आमटीला चार ते पाच मिनटं छान शिजून घ्यायचं, म्हणजे उकळी आल्यावर सुद्धा आपल्याला चार ते पाच मिनटं उकळून घ्यायचं आहे आमटीला. तुम्ही बघू शकतात वरती मस्त तरी आलेली आहे. आता गॅस बंद करूया. शेवटी वरतून घालायची आहे कोथिंबीर. मिक्स करूया कोथिंबीरला. आता आता आपली आमटी बनून सुद्धा रेडी आहे. आता गॅस बंद करायचा. तुम्ही बघू शकतात आमटीला मस्त तरी पण आलेली आहे. आता आमटीला झाकून ठेवू आणि आता आपण रस बनवायला घेऊ. आंब्याचा रस बनवूया. आंब्याचा रस बनवण्यासाठी पहिले आपल्याला आंबे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. मी इथे तीन आंब्यांचा रस करणार आहे आणि आंब्या आंब्याच्या रसामध्ये मी अजिबात पाणी किंवा साखर घालणार नाही, कारण की आंबे आधीच खूप गोड आहेत आणि साखर घातल्यावर अजून जास्त गोड होईल, म्हणजे जास्त गोड पुरणपोळीसोबत छान नाही लागणार. बॅलन्स करण्यासाठी मी आंब्याच्या रसामध्ये अजिबात साखर घालणार नाही. आंबे स्वच्छ धुवून घेतलेत. आता जे आंब्या आंब्याच्या वरचं जे सालटं आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. मी दाखवते त्याप्रमाणे तुम्ही काढून घ्या. तुम्ही पाहू शकता दिसताच दिसतायत की किती गोड आहेत आंबे. आता हे जे आंबे आहेत आणि जे वरचं जे सालटं काढायचं आहे आपल्याला ते आपण एका चम्मचच्या साहाय्याने काढू. मी दाखवते त्याप्रमाणे तुम्ही काढून घ्या. आंब्याच्या छोट्या फोडी करून मग रस केल्यावरती जे गाठी राहतात रसामध्ये ते पडत नाहीत, लवकर जे आंबा आहे बारीक वाटला जातो. याच पद्धतीने आपण सगळ्या आंब्याचे सालटे काढून घेऊ. आंब्याचे सालटे आणि कोये आपण साईडला काढून घेतलेत. आता सालटा आणि कोये आपण फेकून देऊ. हे जे आंबा आहे ते आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालू, म्हणजेच आपण रस करायला घेऊ. तर मी सांगितले त्याप्रमाणे मी रसमध्ये अजिबात साखर घालणार नाही, कारण आंबा आधीच खूप गोड आहे.
त्याचबरोबर केसर घालायचे. केसर हे ऑप्शनल आहे, माझ्याकडे होतं म्हणून मी घातलं. त्यानंतर ना रसला एकदम बारीक वाटून घ्यायचे, पाणीसुद्धा घालायचं नाही. पाणी घातल्याने काय होतं तर काही वेळानंतर ना रस हे काळा पडायला लागतो आणि बिना पाण्याचं जर तुम्ही रस करून घेतला तर ते काळा लवकर पडत नाही. चला, आपला रस बनून पण तयार आहे. वरतून थोडंसं केसर घालूया सजाव सजवण्यासाठी. रस बनून तयार आहे. आता आपण puran poli लाटायला घेऊ. तर सगळ्यात आधी आपल्याला तवा ठेवायचा आहे गॅसवरती. त्यानंतरनं पुरण घ्यायचं आहे. पुरण एकदम परफेक्ट झालेलं आहे. आता आपण पीठ बघूया. तुम्ही बघू शकतात पीठ किती स्ट्रेचेबल झालेलं आहे आणि किती सॉफ्ट झालेलं आहे पीठ. पिठाला परत एकदा मळून घ्यायचं आहे आपल्याला. अगदी दोन ते तीन मिनटं मळून घ्यायचं पिठाला. त्यानंतर ना छोटासा बॉल घ्यायचा करून, मी दाखवते त्याप्रमाणे. हे बघा, छोटासा बॉल घेतलाय, पेढ्याचा आकार दिलाय पिठाला. थोडंसं पीठ लावायचं जेणेकरून हाताला चिटकणार नाही पीठ. वाटीचा आकार द्यायचा आणि त्यामध्ये पुरण भरायचं. तर पुरण कसं भरायचं ते तुम्ही बघू शकता. पिठाचे जे काठ आहे ते वर घ्यायचं, वरच्या बाजूला घ्यायचं आणि पुरणाला आतमध्ये दाबायचं हलक्या हाताने. मी दाखवते त्याप्रमाणे. या पद्धतीने आपण पुरणाचा गोळासुद्धा बनवून घेतलेला आहे. आता या गोळ्याला आपल्याला लाटून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपण पेढ्याचा परत एकदा आकार देऊ. आता ह्या पिठाला आपण मैदा लावूया. मैदा यासाठी वापरायचं जे आपण puran poli लाटतो ती खाली चिटकत नाही. आपल्या गव्हाचं पीठ लावलं ती सुद्धा चिटकत नाही कदाचित, पण एखाद्या वेळा चिटकण्याची शक्यता असते. मग असं मी दाखवते त्याप्रमाणे दाबून घ्या. हलक्या हाताने दाबून घ्यायचं पिठाला आणि हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायची आहे पुरणाची पोळी. तुम्ही बघू शकतात या पद्धतीने हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आधी आपल्याला जे काटा असतात पुरणाच्या पोळीचे ते लाटून घ्यायचे, मग मधल्या साईडला लाटून घ्यायचं. पुरणाची पोळी लाटून तयार आहे. आता आपण तव्यावरती शेकून घेऊ.
तर शेकण्यासाठी आपण puran poli आता तव्यावरती टाकूया. तव्यावरती टाकण्याआधी आपल्याला खालून थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे, जेणेकरून puran poli खाली चिटकत नाही. तुम्ही बघू शकतात मस्त टमटम अशी puran poli फुगलेली आहे. वरतून तूप किंवा तेल लावायचं, शक्यतो साजूक तूप लावा, चव अजून जास्त वाढेल. मस्त puran poli फुगून तयार आहे आपली. पुरणपोळीला दोन्हीही साईडनं आपल्याला छान शेकून घ्यायचं आहे, पलटून घेऊ. तर कशी वाटली ही पुरणाची पोळी, आवडली का नाही ते कमेंट करून नक्की सांगा बरं का. पुरणपोळीला दोन्ही साईडनं चांगलं शेकून घ्यायचं आणि puran poli शेकत असताना मीडियम आचच राहू द्यायची, जेणेकरून puran poli लवकर करपत पण नाही आणि व्यवस्थित चांगली शेकली जाते. हे पहा, आपली puran poli मस्त शेकून तयार आहे. बघा, एक प्लेट अजून घातली तरीसुद्धा ती puran poli अजून फुगतच आहे. पुरणपोळीला आता आपण काढून घेऊ. जर तुम्ही माझ्या पद्धतीने जर puran poli केली तर तुमच्यासुद्धा पुरणपोळ्या अशाच होतील, मऊ मऊ एकदम मस्त अशा एकदम परफेक्ट. चला आता आपण पुरणपोळीचं थाली आपण सजवायला घेऊया. तर पुरणपोळीची थाली सजवण्यासाठी आपण Katachi amti बनवली आहे, ती आधी आपण सर्व करू. Katachi amtiसुद्धा खूप छान झाली आहे, दिसायला पण खूप मस्त आहे आणि चवीला तर खूपच मस्त आहे. त्यानंतर पांढरा भातसुद्धा मी बनवून घेतलेला आहे आणि पांढऱ्या भाताची रेसिपी तर सगळ्यांना माहीतच असेल, त्यामुळे मी पांढऱ्या भाताची रेसिपी अपलोड केलेली नाही आहे. आता आंब्याचा रस आपण सर्व करायला घेऊया. आंब्याचा रस हा मला तर खूप आवडतो, तुम्हाला आवडतो का नाही ते नक्की कमेंट करून सांगा. आंब्याच्या रसाला पाहताच तोंडाला पाणी सुटत आहे. Katachi amti, आंब्याचा रस, भात आणि गरम गरम पुरणाची पोळी बनून तयार आहे. कटाच्या आमटीवरती थोडीशी आपण कोथिंबीर घालूया. पुरणाची थाली बनून आपली तयार आहे, सॉरी पुरणपोळीची थाळी बनून आपली तयार आहे. तर कशी वाटली ही रेसिपी ते नक्की कमेंट करून सांगा. Thank you.